ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशी नेते मंडळींना अगदी गड किल्ल्यांची आठवण होऊ लागलेली आहे. आज सुद्धा संभाजी महाराज राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधत अजित पवार, नितेश राणे यांनी तुळजापूरमधल्या संभाजी राजांच्या समाधीला भेट दिली आहे. हजारो शिवभक्त यावेळी उपस्थित होते. मोठी मिरवणूक काढत कार्यक्रमांचं नियोजन आखण्यात आलेलं आहे आणि यावेळी अनेक मान्यवर लोकांचे सत्कार सुद्धा करण्यात आले. राज्याभिषेक दिनानिमित्तानं काढलेल्या या रॅलीमध्ये लहान थोर मोठे सारेच काही सहभागी होताना दिसतात.
संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा येथे संपन्न झालेला आहे.
सोहळ्याचं हे सहावं वर्ष आहे मित्रांनो. गेली सहा वर्ष हा सोहळा या
विश्वजित राजे निंबाळकर यांचं स्वागत.
तुळापूरमध्ये sambhajiraje rajyabhishek दिनानिमित्तानं हे अभिवादन करण्यात आलं.
खरं चित्र ते बाहेर महाराष्ट्र समोर येत आहे ना. सगळे सगळ्या शिवस्मारकासारखं एवढं महत्वाचं स्मारक अगर महाराष्ट्रामध्ये बसू शक बनवू शकत नाही तर मग हे कसलं शिवशाहीचं सरकार आहे? सगळ्या लोकांनी राजीनामा दिला पाहिजे खरं म्हटलं तर. तर शिवस्मारकापेक्षा महत्वाचा विषय आज आमच्या महाराष्ट्रासाठी नाहीये. सगळे स्मारक बाजूला ठेवून पहिले शिवस्मारक उभं करा अशी आमची मागणी आहे.